Crescent Mutual Funds Distributors Private Limited प्रस्तुत स्मार्ट गुंतवणूकदारांना स्मार्ट सल्ला या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक Crescent Mutual Fund Distributors Private Limited.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन. इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट SIP ची वाट नवी, क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent. AMFI registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number 9764125533. Convert your life into celebration. Crescent.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
आपण ऐकत आहात पुणे विविध भारती 101 FM. प्रसारित करत आहोत ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. रिझर्व्ह बँकेनं अनधिकृत फॉरेक्स ट्रेडिंग प्लॅटफॉर्मच्या दक्षता यादीमध्ये आणि समावेश केला आहे. यामध्ये Starnet FX, Mirox, Fusion Markets, Trive, NXT Markets आणि नॉर्ड FX यांचा समावेश आहे. त्यानुसार अशा बेकायदेशीर संस्थांची संख्या 95 झाली आहे. या संस्थांना परकीय चलन व्यवस्थापन कायद्याअंतर्गत परकीय चलनाचे व्यवहार करण्याचा परवाना नाही किंवा फॉरेक्स व्यवहारांसाठी इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म ETP चालवण्यास ते अधिकृत नाहीत. भारतीय रोखे आणि विनिमय मंडळानं गुंतवणूकदारांना नोंदणीकृत नसलेल्या ऑनलाईन बॉन्ड प्लॅटफॉर्मवर व्यवहार करणं टाळण्याचं आवाहन केलं आहे. अशा नोंदणीकृत नसलेल्या प्लॅटफॉर्मवर नियामक किंवा पर्यवेक्षीय देखरेख नसते आणि गुंतवणूकदारांचं संरक्षण किंवा तक्रार निवारणासाठी कोणतीही यंत्रणा उपलब्ध नसते. फिनटेक कंपन्या आणि स्टॉक ब्रोकर्ससह काही संस्था नोंदणी न करता ऑनलाईन बॉन्ड प्लॅटफॉर्म प्रोव्हायडर्स या स्वरूपात सेवा देत असल्याचं सेबीला आढळून आलं आहे. 56वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी 2025 आजपासून गोव्यात पणजी इथं सुरू होत आहे. यामध्ये भारत आणि जगभरातील 270 पेक्षा जास्त चित्रपट दाखवण्यात येतील. यावेळी प्रथमच AI film hackathon आयोजित केले आहे. चित्रपट निर्मितीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नवकल्पनांचा शोध आणि चित्रपटाचा प्रभाव वाढवण्यासाठी AIचा एक साधन म्हणून वापर करण्याकरता ही स्पर्धा आहे.
द्वितीय भारतीय कला महोत्सवाचं उद्घाटन उद्या राष्ट्रपती भवनात होणार आहे. 10 दिवसांच्या या महोत्सवात पश्चिम भारतातील परंपरांचं प्रदर्शन घडवण्यात येणार असून त्यात महाराष्ट्रातील पैठणी, कोल्हापुरी चप्पल तर गोव्यातील कुंभी साड्या प्रदर्शित करण्यात येतील. 19 वर्षांखालील ICC विश्वकरंडक स्पर्धेचं वेळापत्रक काल जाहीर करण्यात आलं. झिम्बाब्वे आणि नामिबिया पुढील वर्षी 15 जानेवारी ते 6 फेब्रुवारी दरम्यान संयुक्तपणे या स्पर्धांचं आयोजन करणार असून 16 संघ 41 सामने खेळतील. टांझानियाचा संघ प्रथमच या स्पर्धेत उतरणार आहे. पुणे आणि परिसरात आज किमान तापमान 10 अंश तर कमाल 30 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 8 वाजून 58 मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे.